Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुम्ही माझ्या गावचे सिरीजचे Vlog बघितलेले असतील पार्ट 2पर्यंत. पार्ट 1मध्ये बघितलंच आपण कशाप्रकारे आम्ही बसने गावाला जायला निघालो होतो आणि कशाप्रकारे गावाला पोहोचलो हे आपण पार्ट 2मध्ये बघितलं. आणि आपण आई, आप्पा आणि मितला तिघांनासुद्धा भेटलो. त्यानंतर आपण संध्याकाळीच्या टाईमला जेव्हा गावचे लोकं पाणी कसं भरतात नळावरतून ते सुद्धा बघितलं. नंतर मी, मीत आणि मोनाली आम्ही तिघांना मस्त असं फिरायला गेलो होतो रोडला थोडं आणि दुकानातून मस्त अशी खाऊ वगैरे खाली आणि संध्याकाळी घरी येऊन मस्त असं गावठी कोंबड्यावरती ताव मारला. आणि आता आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आम्ही काय काय केलं ते. चला मग सुरुवात करू.
Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त असे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर अजून मी आहे गावालाच आहे. हे बघा, पाठीमागे माझ्या अशा कोंबडी वगैरे फिरत आहे. हे सर्व बघून तुम्ही समजून गेला असेल मी गावाला. मला उठायला थोडंसं लेट झालेलं आहे. जवळपास वाजलेले आहेत 8:15, 8:30 वाजलेले आहेत. आई गेलेली आहे बाहेर, म्हणजे कामावरती, शेतावरती गेलेली आहे. आणि मी तर आहे TV बघतो. आप्पा आणि मोनाली, म्हणजे आप्पांनी नाश्ता केला असेल, आप्पा मोनालीला आणि मला नाश्ता देत आहे. मीत कुठे गेला? तुम्हाला दाखवतो मी काय करताय सर्व ते. मोनाली काय करते? आता जस्ट मी आंघोळ केलंय आणि मोनालीने पण केलंय. आणि आता मोनाली काय करते तुम्हाला दाखवतो. मग तुम्ही भाकरी खाल्ली?
कधीच
आप्पांनी कधी खाल्ली? मोनाली तू खाल्ली?
नाही आता
मोनाली आणि मी आता भाकरी खाऊ.
हे टाक
देव चढाय काय?
आता मोनाली काय करते?
हा
मोनाली काय करते? खायला हे बघा,
म्हणे हे करायचे का?
काय काय?
हे वापर चढाय
मिरगुटल्या तळते.
चमचा द्या ना.
आणि आता आई भाकरी करून गेलेली आहे. हे बघ मोई, आप्पा भाकरीमध्ये मुंग्या लागल्यात.
पुढे
ते बघ टोपलीत
हम्म.
त्या मुंग्या
लाल मुंग्या.
चमचा
मग ही भाजी काय आहे ग?
कांद्याची चटणी.
ही मला नाही आवडत. कांद्याची चटणी आणि केलेली.
चमचा देव.
आणि मोनाली तर खारवड्या माहिती कुठे गेला. आणि हे बघा घरात सगळी छोटी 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 कोंबडीचे पिल्लू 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 आले आले आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. किती मस्त दिसतंय ना, एकदम क्यूट क्यूट आहेत. गेले ते बाहेर. आणि बघा गाव किती शांत दिसतं एवढं सकाळ सकाळ तरी. सगळे लोक आपापल्या कामाला गेलेले आहेत. तर चला आता मी पण भाकरी खाऊन घेतो. कांद्याची चटणी तर मला एवढी आवडत नाही, पण चला भाकरी खाऊन घेतो. आणि मग भाकरी खाल्ल्यावरती तुम्हाला आम्हाला शेतावर पण जायचं आहे. तर शेतावर आम्ही जाणार आहोत. आणि आहेत ना, आम्ही काल पण शेत रोडला चालायला गेलो, तुम्ही बघितलं तेव्हा आम्ही रील्स मस्त अशा शूट केल्या होत्या. त्या रील तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती बघायला भेटते. तर तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन बघू शकता. इकडे खालती लिंक दिले, म्हणजे खालती नाव दिलेलं आहे मी, aniketdesale व्लॉगर असं इंस्टाग्रामचं नाव आहे माझं. आणि तर मंदिर पण तुम्हाला मी गावचं दाखवायचं होतं, बघू आज जमलं तर दाखवेल. आता चला पटापट मी नाश्ता करून घेतो, कारण की मला खूप भूक लागली आहे. आणि मम्मीला पण फोन करून घेतो, सकाळपासून मम्मीला फोन नाही केला आहे ना. चला
A few minutes later.
तर आता आम्ही आहे ना संजय मामांच्या इकडे आल्यात.
आंबे पाडत होते त्याच्याकडे आंबे पाडत आणि मीठ मसाला मागवत त्याच्याशिवाय.
तिकडे आता आयुष आहेत ना आम्हाला आंबा कापून द्यायला लागलाय. त्यांच्या झाडाचा तिकडे जर आंब्याचं झाड आहे ना, तिकडचा आंबा आणलेला आहे ना तो.
आयुष आंबा कापतोय. कोय आहे का रे त्याला?
एवढा मोठा आंब्यात होय
हळूहळू.
कोय नाही मिळत बाठा हे काल होतं.
आयुष हात कापशील.
काल होता का बाठा?
हो.
नसेल कोय. कोय आहे नसेल बाठा ना? आहे बाठा आहे.
मोठा झालाय. हे बघा मस्त असं कच्चा आंबा आहे. आता मीठ मसाला लावून आम्ही खाऊ.
मला मला नको लावून, मला असंच.
मीतला तर नाही आवडत ना. तर आता हे बघा आंब्यावरती आहेत ना मीठ मसाला टाकलेला आहे आणि मस्त असे आता आम्ही खातो ह्याला.
काय तर जेवण बनवते.
लगेच भात होतो त्याचा. एक चौकडा.
तर तुम्हाला कोणाकोणाला असं आंब्यामध्ये मीठ मसाला टाकून खायला आवडतो हे कमेंट करून सांगा लवकर लवकर. तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो. हे बघ मीतने आणि मोनालीने तर सुरुवात पण केली आहे.
आता ही झाडं तोडली तर जरा बरं आहे, असं म्हणजे मोकळा रस्ता दिसतो.
आयुष नाही खात. हे बघा आयुषनेच कापलाय.
1 hour later.
अजून बघा कुठे आहे.
हे गाईस, तर आता आमच्या बाजूचे आहेत ना त्यांच्या इकडे ना जांभू नाही काय का काजूचं एक मस्त मोठं झाड आहे आणि तिकडे आम्ही काजू पडायला आलो. तर मोनाली पाडते, मी एक पाडलं म्हणजे आम्ही दाखवा आई एक आहेत ना काल आहेत ना मी आणि मीत आणि मोनाली घेऊन गेले होते दोन.
काय एक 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 पडलाय लागली.
आता हा बघा हा आम्हाला एक भेटला, पकडा आई ठेवा,
आई बी पाहिजे तुम्हाला?
हा
बी पाहिजे? ते बघा एक तो सुकला आहे पण त्याला बी आहे.
सुकलेला आहे. आता आहेत ना मोनाली जवळच आहे, तो काठीने पाडते. हा मग तुम्हाला दाखवतो. मोनाली आहे का दाखव.
होय. हा बघ.
हा बघा वरती झाडावर पडला पण.
काढू? हा पडला.
हा बघा मस्त पाडला मोनालीने लगेच.
अरे बघ.
मस्त आहे ग.
द्यायचे जाणार बस खूप काजू दोघा जण
कोणाकडे?
पकड.
होते की.
हे गाईस, तर आपण खूप साऱ्या वेळानंतर भेटतोय. म्हणजे सकाळी मी शूट केल्यानंतर काय शूटच नव्हता केला, कारण की गावाला एवढं जास्त गरम होते की काय सांगू तुम्हाला. तर खूप ऊन होतं, लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे आम्ही झोपले, म्हणजे जेवले, दुपारी जेवले. आईने जेवायला बनवतं डाळ भात आणि वालाची भाजी बनवली होती, ते आम्ही जेवण, कारण की आज गुरुवार आहे त्याच्यामुळे व्हेज डे आहे. तर ते आम्ही मस्त असं जेवून घेतलं आणि जेवण झाल्यानंतर कशी झोप लागली ते समजलं पण नाही. लाईट आली होती त्याच्यामुळे झोपले होते. मी TV बघत होता आणि अजून पण TVच बघत आहे. आणि मी, आप्पा आणि मोनाली आम्ही तिघंजणं चाललो आहे शेतावरती, काय काय आहे ते बघायला. तर शेतावरती आहेत ना चवळीच्या शेंगा वगैरे लावलेल्या आहेत. तर मम्मी बोलली होती की चवळीच्या शेंगा घेऊन या आपल्याला, त्याच्यामुळे त्या घ्यायला चाललो होतो. आणि आता इथे रस्त्याला रोडला जागोजागी रस्त्याला रोडचं काम चालू आहे. तर आता पुढे मोनाली आणि आप्पा गेलेले आहेत. आप्पा तेच रोड क्रॉस करताना मोनाली हसायला लागली होती, मग मला पण हसायला आलं. आणि मेन हे झालं ना की माझा पण शूज आहे ना पूर्ण फाटायला सारखा आलाय, त्याच्यामुळे बघू आता तुटला नाही पाहिजे, नाही तर माझी पंचायत होती. जरा घरी जाताना थांबा तुम्हाला दाखवतो, पुढे पुढे गेले.
पूर्ण काम चालू आहे रोडचं आणि ते दोघं पुढे गेलेत. मोनाली हळू चाला. हे बघा मोनाली आणि आप्पा कसे पुढे पुढे चालले आहेत. हे गाईस, तर आता आम्ही आहेत ना जो म्हणजे मेन रस्ता असतो ना तो रस्ता सोडून आणि आता आम्ही आहेत ना ह्याच्यामध्ये आलो आहे कच्च्या रस्त्यामध्ये, म्हणजे शेतामधले. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि मोनाली आणि आप्पा पण चाललं. माझे बूट आधीच आप्पा तुटले, त्यात तुम्ही माझे बूट आखून तोडून टाका. आप्पा आपलं शेत दाखवा.
हे पाय अख्खी ताडा मिळते
कोणती मग तुम्हाला लक्षात ठेवा, तीन तीन ताडाची झाडं आहेत आमची. तर गाईस तीन तीन आमची ताडाची झाडं आहेत, तीन. एका पण ताडाचे ताड आप्पाने आम्हाला सांभाळून ठेवले. आपण त्याच्यावरती आहेत ना ते काय मोठे मोठे झाले
झाडाचे वजले ते काय
त्याच्यावर आहेत बघा. तर आप्पाने ह्याला आल्यात का नाही अजून? हे बघा ह्या ताडाचं झाड आहे ना, हे आंब्याचं झाड आहे, हे पण आमचंच आहे ना, आपलंच आहे ना आंब्याचं झाड पण. मग आंबे नाही आले? बरीच मोठी झाली हो यावर्षी, गेल्या वर्षी छोटी होती झाडं. हे आंब्याचं झाड पण आमचंच आहे. आणि ही ताडाची झाड आहेत ना, ह्याला पण ताड आहेत खूप सारे. तर मला तर ताडगोळे खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का हे कमेंट करून सांगा लवकर लवकर. आणि तुमच्याकडे त्यांना काय बोलतात ते सुद्धा सांगा कमेंट करून. तर आप्पा चालल्यात पुढे पुढे. कोणीतरी आहेत ना आमच्या ताडाचे ताडच पळवले. इकडचे लोक खूप भयंकर डेंजर, सगळं चोरून घेऊन जातात.
हे बघा ह्याच्यावरती किती आहे, ती काय एवढे आहे.
हा ती बघा ना आप्पा किती आहेत, एवढी पेंडीच्या पेंडी आहेत.
ते काय उपयोग गेली ती वजन गेली ती काळी पडली ती
हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा झाडावर दिसत असतील ना तुम्हाला, तर ही बघा इथे आहेत ना, या इकडे ताड बघा किती आहेत, पूर्ण झाड भरलंय. आणि त्या तिकडच्या ह्याच्यावरती नाही आहे, त्या पुढच्या ह्याच्यावर. हे बघा,
हॅलो,
हे बघा, मीत येणार नव्हता आणि मीत पण आला आता.
मी तुमच्यावर पहिले पोचलेलो.
काय रे मीत, तू तर येणार नव्हतास ना?
रस्ता नाही गाडा वय गेले
आपा कुठून जायचं?
वय गेले
हे गाईस, आता हे बघा आम्ही शेतामध्ये आलेलो आहेत आणि हे बघा चवळीच्या शेंगा, हे बघा मस्त दिसतात ना, आणि खाऊ पण शकतात, पण अख्ख्या वेगळ्यात लागत आहेत सुकलेल्या सुकलेल्या. येऊ आप्पा ते पुढे गेले, थांबा आपण पण जाऊया. मी तर शेंग तोडून खाल्ली पण, आणि आप्पा ते तोडायला पण लागले, थांबा.
दादा हा बघ.
हे बघ
फिरून असा फिरवायचा.
ते जरा दाखव.
हे तोडून तसं फिरवायचं सगळं.
मला किती शेंगा तोडल्या?
मी दोन तोडले आपण.
हे बघा इकडनं किती मस्त आप्पा आणि मोनाली बघा इकडनं किती मस्त दिसतात तोडताना.
त्या बघा पैसे.
मी जा तू पण तोडायला शेंगा
काय नको राहू दे,
जा ना. हे बघा मीत पण आहे.
नको राहू दे.
थोडा थोडा फटाफट,
समज तू काय करतोस?
नाही तर आजची मजुरी नाही भेटणार तुम्हाला दोघांना. बघा आता चवळीच्या शेतामध्ये तर आम्ही आणि किती मस्त वाटत आहे इकडे, पूर्ण एकदम भारी वाटतंय.
आपल्यावरती आपला
मोनाली किती शेंगा तोडल्या? कुठे चालले? कुठे चालले?
तुझे आहे ते तोडायला.
गवार.
गवार
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
गवार तोडायला चालले, कुठून जातील?
हे काय इकडे आहे? हे रे.
ठीक आहे मी पण आलो. मी कुठून येऊ?
तिच्या नदी मी आलो.
ही काय जागा आहे ना एवढी आहे ना.
इकडनं आहे का मी जागा?
तसंच मी लावा भरपूर आलो.
थांब मी पण आलो. तर आता आहे ना ओकाटे, तर आता आहेत ना चवळीच्या शेंगा तोडून झाल्या थोड्याफार. आता आम्ही चाललो गवार तोडायला. तर बघू गवार झाडांना आहेत की नाही. मीत पण आमचा एक नंबरचा जाहील आणि गवार इन्सान आहे.
Thank you guys. थांब
दाखव गवार. हे बघा मस्त आहेत गवार. आणि तुम्ही दाखव शेंगा.
हे बघ इकडे झाडांचं. हे बघ,
तो गाइस ये अभी इसके टकले पे फोड़ूंगा मैं.
हे बघ.
ये फुटना नहीं फुटेगा ना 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 नहीं चरेगा चरेगा चरेगा.
हे बघा किती मस्त आहेत झाडाला.
मी इथे आहे का तोडतो याच्यात.
हे घे आप्पा.
आपण चवळीच्या शेंगा बघ किती तोडल्यात. हे बघा काय जसे झाडाला गवारच्या शेंगा आहेत ना अशा येतात. हे बघा
कवळ्या आहेत ते तू मोडू नको.
अशा येतात मस्त. हे बघा म्हणजे अशा करून तोडायच्या, असं करून तोडायच्या. हे बघा, हे बघा गवारच्या शेंगा. धरा आप्पा. इकडे मी तोडायला लागला, इकडे मोनाली तोडायला लागलाय. हे गाईस, तर आता आम्ही शेतावरती आले होते, तर आम्ही शेंगा वगैरे तोडल्या आणि मी थोड्याफार रील्स केल्या. आणि त्यासाठी मला किती मेहनत करायला लागली तर मला काय सांगू. मीतला आणि मोनाला किती सारे रिक्वेस्ट करून मला रील काढावे लागले. ते लोकं माझे रील्सच काढत नव्हते. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि हे बघा पक्षी किती मस्त हवा, ते बघा कुठे गेला दिसत नाही आहे मोबाईलमध्ये. हा बघा इकडनं दिसत असेल तर. आणि हे बघा हे तिघं जण पुढे गेले, मला सोडून सोडून पुढे चालले पटापट. आणि आम्ही येताना मी पैसे पण नाही आणले, घाई घाईत विसरले. त्यामुळे आम्ही इथे आता या दुकानावर तरी गेलो असतो, काहीतरी मस्त थंडा वगैरे घ्यायला, मस्त खाल्ला असता, सॉरी पिला असता थंडा. पण असो, आता आम्ही चाललोय. आप्पा ताड ताड बघा ना आहेत का.
हे नाही दारात नाही, मी पण पळवले मी म्हणत तसं हिशोब.
हे बघा काय आप्पा आहेत, आप्पांनी ताडगोळे आमच्यासाठी वाचवून नाही ठेवले. आणि हे बघा एवढ्या शेंगा आप्पा दाखवा. हे बघा एवढ्या शेंगा तोडल्यात आम्ही, गवारच्या आणि चवळीच्या मिक्स आहेत. आणि आता आम्ही चाललोय घरी. किती वाजले? 6:30 वाजले आले असतील. आणि येता येता 5:15 5:30 वाजले होते आम्हाला येताना. इथे बघा शेताजवळ इकडे विहीर आहे, हे बघा किती मस्त.
कामावर कशी काय आणि कामावर
हे बघा, हे बघा लोक पण चालल्यात शेतावरून घरी लाकडं वगैरे. हे बघा आता आम्ही चाललोत ना घरी, तर आता इकडनं काहीतरी आलंय, थांबा तुम्हाला दाखवतो. बैलगाडी आलंय मस्त अशी. थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट, थांबा. बैलगाडी आलंय. हे बघा हे तिघं जण पुढे पुढे चाललंय. आणि हे बघा बैलगाडी, कोण कोण बैलगाडीमध्ये बसलाय ना लवकर लवकर खालती कमेंट करून सांगा. तर कोणी कोणी खूप साऱ्या वर्षानंतर बैलगाडी बघितली आणि कोण कोण नेहमी बघते नाही लवकर लवकर कमेंट करून सांगा आता.
A few minutes later.
हे गाईस, हे बघा आम्ही शेतावरून आले ना, तर देवळाच्या इकडे उन्हाळी बसले आणि इथे बघा माही आहे. हे बघा माही, हाय माही, कशी आहेस?
हाय, बरी आहे.
काल माही महालक्ष्मीला गेलेली ना ग, मग काय काय आणलास महालक्ष्मीवरून?
हो. काही नाही.
खोटी. मग पाळण्यात कोणत्या कोणत्या बसलीस?
साध्या पाल्यात कब्बशी.
मग मोठ्या पाळण्यात नाही बसलीस? तो गोल गोल फिरतो याच्यात.
कब्बशी मध्ये बसलेली.
आ मग तोच ना,
मोठ्या पाळण्यात नाही बसलीस? आकाश पाळण्यास मोठा असा गोल गोल फिरतो तो, त्यात
तो ना
आकाश पाळणा
बसलेलीस
आकाश पाळणा.
मोठा.
त्या आकाश पाळणा नाही ना, साधा पाळणा.
न? हे मोदका कुवा बघितलास का नाही? गाड्या फिरतात तो, गाड्या फिरतात तो मोदका कुवा पाहिलास का नाही?
आ मग नाही.
नाही. आणि हे बघा इथे दिव्या आणि ती पोरं सगळी क्रिकेट खेळायला लागल्यात. तिकडे ईशान आहे, दिव्या कॅप्टन आहे त्यांची. आणि आई आप्पा ते भरायला लागल्यात पाणी, तर पाणी आलंय ते. मग चल मी चालला चहा प्यायला, मला भूक लागले जाम.
पाणी अजून आलेलं ना, भरायला लागलंय.
मग ती लाईन लावून तू उभी राहिलास ना.
मग तिथं पण लावलंय.
हो, मग तू नंबर लावून बसलायस.
कुठे नंबर लावून राहिलाय.
मग
बघा ती नंबर लावायला बसलाय हा पाण्यावरती. ते बघा तिकडे ड्रमर दिसत असतील तुम्हाला, नंबर लावून. माय तू येते?
इकडे काय झालं होटाला? होटाला काय झालं?
माय तू येते घरी? चहा नाही पित? मी चालला, चला तुम्हाला इकडेच बसलेली, आता मी जातो घरी आणि चहा वगैरे पिऊ आणि काहीतरी खाऊ. आणि आई ते पाण्याची वाट बघत आहेत आणि ते पाण्यासाठी बघा लाईन लावून सगळे बसलेले आहेत.
चल आई, हे बघा मी ते आंघोळ केली का? मी नंदार काय एवढा केलाय मला काहीच दिसत नाही आहे.
पहिली पण एवढी खाजली, खाज लागलेली एवढी गेली कशी तरी.
मी त्याला आंघोळ चवळी तोडायला घुसलेला होता ना, त्याला खाज लागली खूप सारी, म्हणून तो आता हे करतोय ना. आई बघूया काय करते आपण. सगळी काही लाईटी पण बंद करून ठेवल्या. आई एवढ्या लवकर भाकरी?
काय करणार बाबा, भाकरी नाही द्या त्याला.
हे बघा आईने एवढ्या लवकर भाकरी पण म्हणजे लवकर म्हणजे टाइम झाला असेल, 7 वाजले असतील ना आता.
मग पाणी येईल आता.
उजेड आहे अजून 6:30 6:45 वाजले असतील तरी सुद्धा. तर आईने लागले भाकरी भजायला. आपा काहीतरी चहा बिहा करावं, मला जाम भूक लागलाय. करा.
मला थकवा आला.
कसला थकवा आला?
मला हो, शिंगा अख्ख्या खुडल्या मी म्हणून ना मी, तुम्ही नुसतं उसात दोघं.
एक शिंग नाही खोडली ना थकवा आला. खोटं कुठं मी सगळ्यात जास्त तोडल्या. चला तापान आता आम्ही चहा करायला सांगतो आणि मग थोड्या वेळात भेटू.
खाऊ कुठे ठेवलं?
या या मोदीचा नेते, हे मोदीचा नेते.
हे गाईस, तर आता बघा आम्ही इथे बसलेले आहे. द्या तिच्याकडे बोचका बांधूनच. आता आम्ही आता उद्या जाणार आहेत ना.
ही पकडता येईल का नाही?
आता पाहुणचार संपला, पाहुणचार संपला, पाहुणा संपला 2 दिवसाचा.
नको, ही फारच मोठी लांबी सारखी आहे.
आता आम्ही चाललो आमच्या आपल्या आपल्या कामाला. हे बघा मोनालीने मोई काय घेतलंय हे?
खारवड्या
हे बघा आमची आई खारवड्या बनवून विकते ना मोनाईच्या.
कोणाला पाहिजे असतील तर ऑर्डर करा.
<laughs>
आमची आई खारवड्या विकते.
ते बघा हे सर्व पाण्याचे ड्रम भरून ठेवतात, कारण गावाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम.
हे आमच्या मॅडमसाठी मी घेतल्या, दोन मॅडमसाठी दोन दोन पहिल्या.
ते बघा मोनाईच्या ऑफिसच्या मोनाईच्या मैत्रिणी ज्या आहेत ना त्यांच्यासाठी मोनालीने खारवड्या घेतल्या आहेत भरून, 2-2 पाहिजे ना ग, 100 रुपयाच्या. आणि आहेत ना हे बघा आता इकडे आईने खोलायला लावलाय मसाल्याचा डब्बा, कारण की आमचा मसाला संपलाय ना, त्याच्यामुळे आता आई मसाला देत आहे आमच्यासाठी पण.
म्हणजे पिशवी पण घेते.
थोडासा आमचा नवीन मसाला मम्मी करेल ना तोपर्यंत आम्हाला पुरेल एवढा मसाला आई देत आहे आता. हे बघा भरायला लावलाय.
जुना घे, नवा थोडासा देता हो.
हे बघा, चला मी जातो आता इकडनं, कारण की खूप जास्त शिंका सुटतील आता, त्याच्यामुळे जातो मी इकडनं. ना आप्पा गेल्या चिकन आणायला, का माहिती ना आप्पा कधी येतील तेव्हा आई जेवण बनवेल. आता जवळपास 8 वाजले आणि आम्ही टायमावरती सांगितलं आपण की आप्पा चिकन आणा ना, त्याच्यामुळे आता आप्पा चिकन आणायला गेल्या. आणि मीत बघा, मीतचा तर बिछाना पण झाला रे. मीत बिछाना पण केला असतो, झोपलास पण, जेवत नाही.
हा जेवतो ना, आप्पाला देऊ दे.
इकडे TV पण बघत आहे मी.
मी नाही बघत, तुम्ही बघत आहे.
तर चला तुम्हाला नंतर आम्हाला सकाळी लवकरच जायचं ना, कारण की कामावर जायचं, त्याच्यामुळे आम्हाला लवकरच जायचं आहे. पप्पा पण कधी येतील काय माहिती मग.
The next day.
Hey guys, good morning, it's a next day. तर सकाळ झालेली आहे आणि आम्ही उठलो, जवळपास वाजलेले आहेत 6:45 वाजलेले आहेत आणि आत्ताच आम्ही उठलोय.
आणि हे बघा आईची आणि मितची बडबड चालू झालेली आहे. तर सकाळी आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि बघा आमची तयारी पण झालेली आहे. येताना ते कपडे घातलेले तेच मी घातलेले आहेत. तर आता आम्ही घरी जायला निघालो, कारण की मला आज कामावरती जायचं आहे. मोनाला आज सुट्टी आहे, मला सेकंडला जायचं आहे आज. आमची बघा पिशवी भरलेली आहे, पाठीमागे बॅग पण तिकडे भरून ठेवलेली आहे. मोनाली करत आहे नाश्ता, तर मला पण नाश्ता करायचा आहे आणि आम्हाला लवकर निघायचं आहे. संजू मामा मला मलवाड्या, संजू मामा मला सोडतील मलवाड्यापर्यंत आणि मग तिकडनं आम्ही जाऊ पुढे. मी थांबा, मी तर राहणार आहे ना रे?
हो.
मी अख्खा मे महिना इकडेच गावाला राहणार आहे. उद्याला अण्णा वगैरे पण येणार आहेत. तर चला आम्ही मस्त असं नाश्ता करून घेतो. काय केलंय बघतो आईने.
आहे ना आहे.
हे बघा आता आई मला भाकरी देत आहे. काय केलंय आई?
सुपर गर्दी
थोडीशी द्या, म्हणजे पोटात जसं दुखतंय.
नको,
राहू देत बटाटा. मीठला
मीठ नाही नको आता आपले उद्या खाऊ.
भाकरी,
मी काय खाऊ?
भाकरी कुठे ठेवल्या?
लागला
हा
भाकरी.
हातात.
तरी बघा मोनाली पण इकडे नाश्ता करत आहे. आता आप्पा पण नाश्ता करायला आले आणि आता मी पण नाश्ता करून घेतो.
तुझ्या अण्णाकडे
तर आम्ही पटापट नाश्ता करून घेतो आणि नाश्ता झाल्यावर तुम्हाला भेटू, कारण की आम्हाला जायची घाई आहे. चला मग.
दे पप्पा तुझी.
संस्कारी बनत आहे मोनाली.
गाईज आता हा संस्कारी बनायला लागलाय मस्त मस्त आहे बघा संस्कारी मुलगा तुमचा युट्यूबर संस्कारी झाला.
पुढं ठेव ना ती, पुढं ठेव.
हे गाईस, आता वाजलेले आहेत जवळपास 7:15.
नाही बा, पुढे पिशवी.
आम्ही आता जायला निघालो.
पिशवी पुढं ठेव ना.
चला हो आई आप्पा.
होय ते पिशवी पुढं ठेव.
दीदी बाय
बाय दे मोबाईल. ए चार्जर घेतला ना?
हो
बाय.
बाय.
चला आई
बाय.
जा जा.
आप्पा.
चला.
माहित मला बूट घालू दे.
पिशवी पुढं ठेव, पिशवी पुढं ठेव.
तर काय आलं तुला? कोणत्या बस स्टँड?
अगं 7 मिनिट झालं तर गाडी 7:30ची भेटली तर भेटली.
तेच तर.
मग
चला बाप्पा, बाय बाय.
8ला आहे.
चल मी येतोच का?
मम्मी कधी येशील?
हा नाही, आता नाही माहिती कधी येईल.
मम्मी तर का नाही?
चला बाय बाय.
हाय
आता 5-6 महिन्यानंतर.
बाबा बाबा.
नाही हो, आम्ही येतील मे महिन्यातच कदाचित.
ह्यो असा करील नांगरे चिखला.
कोण? मीत आहे ना, मीत भात बीत लावूनच ये.
बैल बैल आणून ठेवा.
हा मीत भात बीत
बैल आणायला लागतील. हे
चला वा.
लावूनच ये.
चांगला बस.
बसली.
हा जा.
चला चला बाप्पा, चल रे मी.
चलो.
आई गेला.
तर आता आम्ही जायला निघालो. संजू मामा आल्यात आम्हाला मलवाड्यापर्यंत सोडायला. आता आम्ही मलवाड्यापर्यंत जाऊ आणि मग तिकडनं बस रिक्षा जे काय भेटेल ते तिच्याने वाड्यापर्यंत जाऊ आणि मग वाड्यावरून बसला. तर चला.
A few minutes later.
वाड्याला आणि समोसे नाही घेतले असं. हे काय सर, आता आम्ही वाड्याला आलेले, तर वाड्याला आल्यानं मम्मीचा फोन आला होता की समोसे घेऊन ये, पप्पांना वाड्यातले समोसे आवडतात ना, मग ते समोसे घेतले आणि थोडेसे चॉकलेट घेतले, कारण की गाडीत उलटी वगैरे व्हायला नको म्हणून. आणि आता मोनाली बसमध्ये थांबले, चला बसमध्ये जाऊ. हे गाईस सर, आता आम्ही आले ना वाड्याला, आणि वाड्याला आल्याला लगेच बस लागलेलीच होती, त्याच्यामुळे आम्हाला लगेच बस भेटलेली आहे. पण अजून काही सुटली नाही आहे. बघू आता कितीला सुटते, सुटेलच एक 10-15 मिनिटामध्ये ना. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊनच भेटतो, कारण की बसमध्ये आमची हालत कशी होणार आहे काहीच माहिती नाही. एक तर गाडी पण विक्रमगडवरून जाईल, त्याच्यामुळे एवढा टाईम लागणार आहे जायला. आणि परत मग आता आताच उलटी यायला लागली आहे. चला मग आता आपण घरी जाऊन डायरेक्ट भेटूया.
हे गाईस सर, आताच आम्ही घरी आलो. आता मस्त फ्रेश वगैरे होऊन घेतो आणि एवढं गरमी आहे बाहेर. आणि आम्हाला घरी येता येता वाजलेले आहेत 11 वाजलेले आहेत जवळपास. आणि गावचे हे Vlog तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू असे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता मोनालीच्या बड्डेचे Vlog येतीलच, तरी बघायला विसरू नका. लवकरच भेटूया, म्हणजे अजून टाईम आहे, 15-20 दिवस बाकी आहेत. तर चला बाय बाय.